शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांचा वीज वितरण कंपनीला आंदोलनाचा इशारा. नांदगाव खंडेश्वर शहरात व तालुक्यात स्मार्ट मीटर बसविण्याची मोहीम तात्काळ थांबविण्यात यावी, अन्यथा अधिकाऱ्यांना कोंडू असा इशारा देत शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो ग्राहक महिलांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देऊन उपकार्यकारी अभियंता पिंगे यांना घेराव करून निवेदन सादर केले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात व शहरात फॉल्टी मीटर असल्याच्या नावावर जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसविण्याचा धडाका वीज वितरण कंपनीने सुरू केला असून सदर मीटर कंपनीमार्फत बसविण्यात येत असल्याचे ग्राहकांना खोटे सांगून नवीन स्मार्ट मीटर बसवित आहे. वास्तविक सदर बसविलेल्या मीटरची वसुली ही पुढे येणाऱ्या बिलात वीजदर वाढवून बिलातून वसूल करणार आहे. तसेच स्मार्ट मीटर हे गोरगरीब नागरिकांना न परवडणारे असून आधी पैसे भरा मग वीज वापरा अशी प्रक्रिया लागू होणार आहे. महावितरण कंपनी वीज चोरी रोखण्यासाठी हे मीटर बसवित असल्याचा दावा करीत आहे, परंतु हे स्मार्ट मीटर गरिबांचं दिवाळ काढणार असल्याचा आरोप प्रकाश मारोटकर यांनी केला.